पाली व सुधागड परिसरातील रस्त्यांवरील धोकादायक व जीवघेण्या खड्ड्यांच्या समस्येविरोधात नागरिकांनी तीव्र संताप व्यक्त करत अनोख्या पद्धतीने आंदोलन केले. शनिवारी दिनांक एकोणीस जुलै रोजी सकाळी अकरा वाजता वाकम पाली खोपोली राज्य महामार्गावरील खड्ड्यांमध्ये वृक्षारोपण करून प्रशासनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न करण्यात आला. पाली सुधागड संघर्ष संस्थेच्या पुढाकाराने नागरिकांनी हे आंदोलन आयोजित केले. खड्ड्यांमुळे प्रवासी, वाहन चालक व पादचाऱ्यांना होणाऱ्या जीवित आणि अपघाती धोक्यांबाबत यापूर्वी अनेक वेळा निवेदने, विनंत्या आणि तक्रारी प्रशासनाकडे सादर करण्यात आल्या होत्या. सोमवारी दिनांक चौदा जुलै याबाबतचे निवेदन तहसीलदार, पाली नगर पंचायत, जिल्हाधिकारी रायगड, पोलीस निरीक्षक, पाली पोलीस स्टेशन आणि M S R D C या संबंधित अधिकाऱ्यांना देण्यात आले. तथापि कोणतीही ठोस कारवाई न झाल्याने संतप्त नागरिकांनी खड्ड्यांमध्ये झाडे लावून निषेध व्यक्त केले.
आज आम्ही इथे पालीतील नागरिक आणि पाली सुधागड संघर्ष संस्था यांच्या वतीने एम एस आर डी सीचा निषेध करण्यासाठी वृक्षारोपण आंदोलन केलेलं आहे. गेले तीन महिने आम्ही एम एस आर डी सीकडे तक्रारी, निवेदनं आणि इशारा देऊनसुद्धा एम एस आर डी सीच्या प्रशासनाने आणि त्यांच्या अधिकाऱ्यांनी आमच्या नागरिकांच्या तक्रारीकडे दुर्लक्ष केलं. त्यामुळे आम्हाला आज इथे आंदोलन करून त्यांचा निषेध करावा लागलेला आहे. एम एस आर डी सीचे अधिकारी आमचा कधीही फोन घेत नाहीत, आमच्या मेसेजला उत्तर देत नाहीत किंवा आम्ही दिलेले जी निवेदन असतात, मेल केलेले असतात, त्यालासुद्धाही कुठलाही रिस्पॉन्स येत नाही. त्यामुळे आज आम्ही वृक्षारोपण आंदोलन या खड्ड्यांमध्ये करून आम्ही त्यांचा निषेध केलेला आहे.
आमचं आजचं हे जे आंदोलन होतं, खड्ड्यामध्ये वृक्ष लावणं, तर अहिंसक मार्गाने आम्ही हे आंदोलन केलं, कारण शासनाला जाग येत नाही. निवेदनावरती निवेदन देतोय आम्ही आणि फक्त निवेदनाचा गठ्ठा जमतोय, पण त्यावरती प्रक्रिया काही होतच नाही. आणि अशा प्रकारचे खड्डे आहेत हे खूप जीवघेणे आहेत. आता दोन तीन दिवस झाले पाऊस पडल्यानंतर जे खड्ड्यांचा अंदाज येत नाही, त्यामुळे मोठा अपघात होण्याची शक्यता आहे. त्यामुळे प्रशासनाला जाग येईल अशी अपेक्षा करतो आणि खड्डे लवकर लवकर बुजतील अशी आम्ही अपेक्षा करतो. धन्यवाद.